हक्कासाठी ग्राहक सजग झाल्यास फसवणूक टळेल-मोहिनी चव्हाण. ग्राहक संरक्षण विषयावर विविध मान्यवरांनी मांडले विचार. ग्राहकांनी सजग राहून सतसत विवेक बुद्धीचा वापर केला तर फसवणूक टळेल, असे प्रतिपादन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केले. कमी तेच अधिक मानून अधिकचे न मिळवता आहे त्यावर समाधान मानून कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. जिल्हा अधिकारी कार्यालयात ताराराणी सभागृहात दरवर्षी होणाऱ्या 15 मार्चच्या जागतिक ग्राहक दिनानिमित्त विविध मान्यवरांच्या सहभागाने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
कार्यक्रमाच्या अध्यक्षात जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा ग्राहक मंचचे अध्यक्ष प्रवीण खोत, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या सुप्रिया दळवी, ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अरुण यादव, प्रांत ग्राहक संघटनेचे अजित देसाई, ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे बाबासाहेब पाटील, ग्राहक हितसंरक्षण संघटनेचे जगदीश पाटील, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे कमलाकर बुरांडे यांच्यासह विविध पुरवठादार, ग्राहक प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमस्थळी पुरवठा विभागातर्फे विविध स्टॉल उभारण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले प्रवीण खोत यांनी ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीसाठी उपलब्ध साधन सामुग्रीचा विचार केल्यास वेळ आणि मनुष्यबळ अधिकचे आवश्यक असल्याचे सांगितले. ते यावेळी म्हणाले, फसवणूक करणारा हा ग्राहकांच्या चार पावले पुढे असतो. अशिक्षितांबरोबरच शिक्षितही त्याच प्रमाणात ऑनलाईन खरेदीमध्ये किंवा विविध आमिषांना बळी पडत आहेत. ग्राहक कल्याण फाउंडेशनचे अरुण यादव यांनी फसवणुकीनंतर न्याय मिळवण्यासाठी कोणतेही साहित्य, सेवा खरेदी केल्यानंतर त्याची पावती घेणं आवश्यक असल्याचे सांगितले. ग्राहकांनी वादविवाद टाळून विहित पद्धतीने फसवणूक प्रकरणातील वाद मिटवावेत, असंही आवाहन केलं. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर रवी मोरे यांनी मानलं, तर प्रकाश महाडेश्वर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.